कसबा बावड्यातील लक्ष्मी विलास पॅलेस ही राजर्षी शाहू महाराजांची जन्मभूमी आहे. तर छत्रपती राजाराम महाराजांनी शुगर मिलची उभारणी केल्यानं कसबा बावड्याचं जीवनमान उंचावलं. न्यू पॅलेसमुळं शाहू छत्रपतींचे ऋणानुबंध बावडेकरांशी कायम राहिले आहेत. शाहू छत्रपतींवरील प्रेम व्यक्त करण्याची संधी लोकसभेच्या माध्यमातून मिळाली असून सर्वाधिक मताधिक्य देण्याचा बहुमान कसबा बावडेकर मिळवतील असा विश्वास आमदार ऋतुराज पाटील यांनी व्यक्त केला. श्रीमंत शाहू छत्रपतींच्या प्रचारासाठी कसबा बावड्यामध्ये आयोजित पदयात्रेप्रसंगी ते बोलत होते.
Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी कसबा बावडा परिसरातील कवडे गल्ली ते हनुमान मंदिर आणि परिसरातील वसाहतीमध्ये पदयात्रा काढण्यात आली. आमदार ऋतुराज पाटील, मालोजी राजे, माजी नगरसेवक मोहन सालपे, सुभाष पुचडे, डॉक्टर संदीप नेजदार, श्रावण फडतारे, अजित पोवार धामोडकर, श्रीराम सोसायटीचे चेअरमन उमाजी उल्पे यांच्यासह 1,500हून अधिक कार्यकर्त्यांनी पदयात्रेत सहभाग घेतला. प्रत्येक गल्लीबोळात नागरिकांकडून या पदयात्रेचं उत्स्फूर्त स्वागत तसंच महिला वर्गाकडून औक्षण केलं जात होतं. हलगी घुमकीच्या तालावर प्रचार फेरीत रंग भरत होता. इंडिया आणि महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त आणि एकजुटीनं सहभाग हे या प्रचार फेरीचं आणखी एक वैशिष्ट्य ठरलं. दरम्यान, शाहू छत्रपतींच्या विजयासाठी सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली सूक्ष्म नियोजन तयार असून 4 जून रोजीच्या मतमोजणीवेळी कसबा बावडावासियांचा चमत्कार लोकांना दिसेल असं आमदार ऋतुराज पाटील म्हणाले. तर पदयात्रेत लोकांचा आणि घटक पक्षांचा उत्स्फूर्त सहभाग हा शाहू छत्रपतींचा लोकसभा निवडणुकीतील विजय किती विक्रमी असेल याचं प्रत्यंतर आणून देणारा आहे असं मालोजीराजे म्हणाले. या पदयात्रेत श्रीराम सोसायटीचे उपाध्यक्ष दत्तात्रय मासाळ, संचालक अनंत पाटील, रमेश रणदिवे, युवराज उल्पे, सुभाष गरगडे, राजू चव्हाण, धनाजी गोडसे, हिंदुराव ठोंबरे, जयवंत पाटील, सागर येवलुजे, संजय लाड, सुरेश उल्पे, शिवसेना ठाकरे गटाचे राहुल माळी, अक्षय खोत, उत्तम घोरपडे, विनायक घोरपडे, महेश बावडेकर, प्रशांत पाटील, लक्ष्मण करपे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.